सारे पॅकबिन छोटे छोटे तुम्हाला इकडे बघायला भेटतील. ही गँग हा एक तर इथून तुम्हाला क्लिअर दिसेल मगर. जे बिग फाईव्ह ॲनिमल्स आहेत त्यापैकी एक असलेला हायना झोपला इकडे. हायना हात आलाय पाण्यातून आता बघू शकता. विशाल असा हिप्पो. तर इकडे तुम्हाला बिबट्या दिसेल, पण तो झाडाचा पाठी असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही. तर तुम्हाला भालू बघायला भेटेल, तुम्ही भालू बघू शकता इथे.
येते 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 थांब जरा.
आणि माझं नाव आहे रोहित आणि तुमचं स्वागत आहे माझ्या EK tha traveller या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत वीर जिजामाता उद्यान म्हणजेच मुंबई झूला. मुंबई झू हे मुंबईतील भायखळा येथे स्थित आहे. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि तुम्हाला याबद्दल सगळी माहिती सांगणार, इथे कोणते कोणते प्राणी आहेत ते तुम्हाला मी सांगेन. तर चला मग एक्सप्लोअर करू वीर जिजामाता उद्यान म्हणजेच मुंबई झूला. तिकीट घेतलं तर तिकीट कॉस्टिंग ही मोठ्यांसाठी पन्नास रुपये आणि जे ल-, बारा वर्षापर्यंतची मुलं आहेत त्यांच्यासाठी पंचवीस रुपये आहे. एक्सप्लोअर करूया वीर जिजामाता उद्यानाला. जसे तुम्ही इकडून एंट्री कराल, अ, तुम्हाला असे दोन तीन रस्ते, अ, भेटतील जायसाठी, जसे की तिकडे पण आहे. तर आपण फर्स्ट मॅप बघूया आणि मॅप बघून आपण डिसाईड करूया पहिले आपण कुठे जाणार आहे ते. तर तुम्हाला इकडे मॅप बघायला भेटेल. त्या मॅपमध्ये तुम्हाला, अ, इकडे स-, काय कुठे कुठे आहे ते तुम्हाला इकडे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता मॅपमध्ये. अ, तर आपण पहिली जे पाणी पक्षी आहेत त्या साईडला जाऊया आणि मग आपण फिरून पुढे जाऊया. चला तर मग एक्सप्लोअर करूया जिजामाता उद्यानाला. प्रवेश करताच तुम्हाला इथे काला काळा घोडा दिसेल, मुंबईतील, अ, सुप्रसिद्ध काळा घोडा, आणि ह्याबद्दल इथे इन्फॉर्मेशन दिली आहे. ब्रिटिश राजा अल्बर्ट ए-, एडवर्डचा हा एडवर्ड सातवा याचा हा, अ, पुतळा आहे काळ्या धातूतील. तुम्हाला प्रवेशद्वाराचा हा समोरच भेटेल. तर तुम्हाला इथे मोठमोठी वृक्षे पण भेटतील, जी शंभरी पार केलेली वृक्ष आहेत अशी. तर आता जिथे मोस्टली प्राणी आहेत, अ, त्या जागी आपण जाऊया आत.
इथे बघाल तुम्ही, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी भेटतील बघायला. बगळे टाईपचे हे पक्षी आहेत. असे खूप पक्षी इकडे बघायला भेटतील. आणि यांच्यात एक मोठं असं एक तलाव केलेला आहे की तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला भेटतील. इथे बगळा आणि त्या टाईपचे त्यांच्याच प्रजातींचे इथे असे पक्षी आहेत. आणि अशी छोटी रिव्हर रिव्हर या तलाव बोलायला ह्याला असं तयार केलेलं आहे इथे. एक मोठा असा पक्षी आहे आणि त्या झाडावर पण तुम्हाला एक पक्षी दिसेल. चला तर मग आता आपण पुढे जाऊ आणि पुढे एक्सप्लोअर करू. तिकडे तुम्हाला शाळेच्या पण बस बाहेर बघायला भेटतील, जे इकडे ट्रिपसाठी खूप साऱ्या शाळेतल्या मुलांना आणलं जातं अशा. तर वीर जिजामाता उद्यानाबद्दल सांगायचं झालं तर वीर जिजामाता उद्यानाचं जे पहिलं नाव होतं ते क्वीन व्हिक्टोरिया गार्डन्स असं होतं आणि ह्याची स्थापना ही अठराशे बासष्ट साली झाली आणि दोन हजार बारा साली याला दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. तर मुंबईमधला सगळ्यात मो मोठं असं जे उद्यान आहे हे आहे आणि सगळ्यात जुनं असं उद्यान. ह्या उद्यानात तुम्हाला सगळ्यात जास्त झाडे, वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीही बघायला भेटतात. मला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी बघायला भेटतात, जसा वाघ झाला, हत्ती झाला. पक्ष्यांमध्ये खूप सारे पक्षी इथे बघायला भेटतात. सापांमध्ये सापांच्या वेगवेगळ्या प्रजाती, पॅगवेनही आहेत. तर इथे खूप काही आहे वीर जिजामाता उद्यानात. तर आता आपण पुढे जाऊया. पण हे ॲक्वा बर्ड बघून आलो, जे तलाव या छो असं छोटं होतं जिथे बगळ्याच्या प्रजातींचे असे पक्षी होते. तर आता आपण पुढे जाऊन बघूया अजून काय काय बघायला आपल्याला भेटतं ते.
त्याचे तुम्हाला अशा प्रकारची पिंजरे म्हणजे ह्या ग्लासचे पिंजरे बघायला भेटतात तुम्हाला. तर हे बेसिकली तलाव आहे, इथे तुम्हाला मगर या काहीतरी असेल, पण इथे सध्या तर काही नाही दिसत आहे आपल्याला. तर आपण पुढे जाऊया इथून. त्या साईडून आतून आतून जायला तर आतून जाऊन आपण बघू. आपल्या इथे मगरी बघायला भेटतील, कारण की इथे मगरी ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता त्यांचे असे स्टॅच्यू टाईप कलाकृती करून. तर आत जाऊया आणि बघूया काय आहे इथे. आपण इकडे खाली जाऊया आणि खाली इकडून एकदम क्लिअर दिसते जी मगर या सुसार जी आहे ती. हे अंडरग्राऊंड आहे, म्हणजे तलावाच्या अंडरग्राऊंड पण तुम्हाला इकडे बघायला भेटेल. ही बघा तुम्हाला इकडे मगर या सुसार जी आहे ती बघायला भेटेल. इथून तुम्हाला क्लिअर दिसेल मगर. तर तुम्ही माझ्या पाठी म मगरीच्या इथून आता आपण पुढे जाऊया, वरती जाऊया. वरतून पण तुम्हाला एक मगर दिसेल, तर तिकडे जाऊन बघूया आपण. तर इथे वर आल्यावर तुम्हाला दोन अजून मगर मगर बघायला भेटतील ज्या पाण्यात आहेत वरच्या. इथे तुम्हाला खाली आता ज्या आपण मगर बघितल्या त्या खाली खालच्या साईडला होत्या, आणि आता इथे पण तुम्हाला दोन मगर तिकडे बघायला भेटतील आणि तिकडे ए एक आहे. तर अशा पाच सात मगर इथे आहेत. तर आता इथून आता म- मगरींच्या इथून आता आपण पुढे जाऊया आणि दुसरं काही बघूया, काही प्राण्यांना आता बघूया. तर चला मग इथून आता पुढे जाऊया आपण. मगरी होत्या तिथे चा पाच सात मगरी अशा होत्या. तर आता मगरी बघून झाल्या तर आता आपण पुढे जाऊया आणि अजून काय काय आपल्याला इथे कोणते प्राणी पक्षी बघायला भेटतात ते बघूया. आणि असं शांत असं वीर जिजामाता उद्यान भायखळा मुंबई येथील. तर बेसिकली आपण तिकडून आलोय ना, तर इकडे काय आहे ते आपण बघूया. इथे पण छोटे छोटे असे पक्-, पक्षी तुम्हाला बघायला भेटतील.
तर खूप प्रकारचे तुम्हाला पक्षी आहेत ते बघायला भेटतील, वेगवेगळ्या प्रकारचे. इथे तुम्हाला भारतीय मोर, कॉकटेल असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला पक्षी आहेत ते बेसिकली इथे बघायला भेटतील. आणि समोरच आपल्या दोन चार असे पक्षी आहेत. पक्षी बसले वर झाडावरती. तर इथे तुम्हाला पॅरेट्स पण बघायला भेटतील. ते हा एक पॅरेट आहे आणि इथे अजून एक दोन पॅरेट्स आहेत पोपट, तर बघू शकता तुम्ही. असे पाच सहा पॅरेट्स आहेत इथे. आता आपण पॅरेट्स बघितले आणि आता आपण पुढे जाऊया आणि पुढे आपल्याला काय बघायला भेटतं ते बघूया. रोजरी पॅरकेट, लाल पोपट, सोनेरी तितार असे वेगवेगळे पक्षी इथे आहेत. जसे आपण बघितले पाठी दोन चार पॅरेट्स होते, तसे इथेही जे लाल पॅरेट्स ते इथे आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्हाला लाल पॅरेट्स दिसत आहेत, समोरच आलाय आपला पॅरेट इथे. आणि त्या केज मध्ये पण त्यांच्या छोट्याशा पिंजऱ्यात पण पोपट आहे. आणि दोन तीन इकडे बसलेत, असे दोन लाल पोपट आणि त्या पिंजरा असे इकडे आहेत. परत दोन तुम्हाला तिकडे बघायला भेटतील. आणि इथे तुम्हाला धनेश the Malabar pied hornbill हा बघायला भेटेल समोरच. शांत बसला आहे धनेश हा पक्षी.
Under the boughs where the shadows play,
basic आपलं हे बघून झाले. खूप त्याला खूप सारे इथे पक्षी दिसलेत, जसे वेगवेगळ्या टाईपचे पॅरेट्स, धनेश पक्षी आणि आपण खूप सारे पक्षी इथे बघितलेत वेगवेगळ्या प्रकारचे.
the
तर आता आपण पुढे जाऊया आणि अजून काय आपल्याला बघायला भेटतं ते बघूया. आपण आता पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघितले, आता आपण जाऊया आणि काय आपल्याला वेगळं बघायला भेटते ते बघूया. तुम्हाला इकडे पक्षी भेटतील बघायला.
खूप साऱ्या प्रकारचे. आपण खाली जाऊया आणि दुसरं काय बघायला भेटतं ते बघूया. आता इकडे कासव आहे, ते छोट छोटे खूप अशी कासव तुम्हाला बघायला भेटतील.
वो सब तो सही है, पर ये जो ऊपर उठाई रखा है जरा सा नहीं हिल रहा वो।
तर खूप सारे ते इकडेच बसलेत येऊन लास्ट कॉर्नरला.
Under the boughs where the shadows
आता आपले टर्टल्स कासव बघून झालेत.
the wind hums
अशी खूप सारी कासव इकडे तुम्हाला कॉर्नरला आणि बघायला भेटेल. तर आता आपण
whispering pines.
आता आपण पुढे जाऊया. इकडे टर्टल्स बघितले, तिकडे इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी होते, पॅरेक्सचे वेगवेगळे प्रकार होते. तर आता आपण इकडून पुढे जाऊया. आणि हे मुंबईमधलं सगळ्यात एक असं चांगलं असं एक प्राणी संग्रहालय आहे, तिथे तुम्हाला प्रत्येक प्रकारचे पक्षी आणि प्राणी बघायला भेटतात. आणि आता आपण ते बघतोयच, जे आपल्याला जास्त कुठे बघायला भेटत नाही असं. जिजामाता उद्यानातली शंभरी पार केलेली झाडं आहेत. खूप सारी अशी झाडं आहेत जिथे ज्यांनी शंभर वर्ष पार केली आहेत. आता ज्या पक्षी जे इथे होते पॅरेक्स, त्यांना बघून आलो आणि आता आपण पुढे जाऊया. दोन तीन गार्डन्स आहेत, असं बसायला हिरवागार असा परिसर इथे तुम्हाला आहे. लहान मुलांना खेळायसाठी अशी गार्डन्स आणि केलेली आहेत. हा परिसर अशा उंच उंच बिल्डिंगच्या मध्ये असा स्थित हे उद्यान. पण इकडून आलो होतो आणि आता ह्या साईडला तुम्हाला पॅगविन कक्ष भेटेल. इथे पॅगविन आहेत. हा तर चला मग जाऊन पॅगविनना बघूया. खुलजा सिमसिम कक्षात येताच तुम्हाला असं काही दिसेल. Three D auditorium bolt exhibition
Under the boughs where the shadows play,
करून आणि असा हा
the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest knows.
सगळ्या पॅगविन तिकडे कोपऱ्यात बघायला भेटतील. तर खूप सारे पॅगविन छोटे छोटे तुम्हाला इकडे बघायला भेटतील.
Moonlight Through the velvet dark,
ते वीस पॅगविन्स आहेत तिथे आणि हा एकटा पॅगविन इकडे बसलाय
etching patterns, leaving its mark.
सगळ्यांपेक्षा लांब.
The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
त्यांची गँग आणि हा एकटा. आपल्याकडे पॅगविन्स.
Oh, whispering pines, sing.
आपण या पॅगविन कक्षातून बाहेर आलोय. एक छोटासा असा कॅफे पण बघायला भेटेल जिथे तुम्ही स्नॅक्स काही खाऊ शकता. हा हे जे पॅगविन ठेवले आहे तिथे तुम्हाला असा एक कॅफेटेरिया बघायला भेटेल. ह्यांचं एक छोटासा कॅन्टीन, असा कॅफेटेरिया बघायला भेटेल इथला. डोर सिटिंग पण तुम्हाला बघायला भेटेल. अशी आउटडोअर सिटिंग आहे, तुम्ही काही पण घेऊन घेऊन इकडे पण तुम्ही आउटडोअर सिटिंग करू शकता. पण बाहेर जाऊया आणि अजून बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय ते. इकडे आपण बघितलं आहे, आता पंधरा पॅगविन असतील. तर आता पॅगविन बघून आता आपण पुढे चाललोय अजून काही दुसऱ्या प्राण्यांना, पक्ष्यांना बघायसाठी. साईनबोर्ड दिसेल, या दिशेला वाघ, हत्ती, पानगेंडा आणि आहे मंकीज आणि. तर आता आपण या साईडला जाऊया. या साईडलाच आपल्याला वाघ आणि वेगळे प्राणी बघायला भेटतील. तर आपण आता या दिशेला जाऊया. इथे तुम्हाला एक छोटासा एक हरण आहे ते बघायला भेटेल. ह्याच्या पाठी झाडाच्या पाठी लपलंय ते दिसेल तुम्हाला इकडे छोटासा हरण कॉर्नर कॉर्नरने जाते. आता आपण तिकडून आलो आणि आता इकडे पण तुम्हाला छोटी हरणं दिसतील. हरणांचा क-, कळप आहे, जवळजवळ पंधरा वीस हरणं असतील अशा हा कळप हरणांचा इकडे या साईडला आहे. आणि इकडे पण सांबार आहे, इकडे दोन सांबार तुम्हाला दिसतील, एक इकडे आहे आणि एक तिकडे झोपलाय. तर आणि इकडे तुम्हाला इथे जवळून दिसतील हरणं.
पंधरा जवळजवळ हरणं असून जसं तुम्हाला पॅकबेनच्या इथे कॅफे होता तसं इथे बी एक छोटासा शॉप आहे, कॅफे टाईप मला बघायला भेटेल. जसं पॅकबेनच्या इथे होतं तसं अजून एक छोटासा कॅफे तुम्हाला इकडे बघायला भेटेल. तर इथे हिप्पो असतो, पण आता हिप्पो आता पाण्यात गेलाय, तिकडे तुम्हाला दिसेल पाण्यात आहे हिप्पो, आत गेलाय का थोडासा तुम्हाला दिसेल हिप्पो आत पाण्यात आहे, इकडून बाहेरून दिसतोय. तर ऊन असल्यामुळे पाण्याच्या आत गेलाय हिप्पो, काय बाहेर नाही येणार. तर आपण जाऊया आणि दुसरीकडून आपल्याला काहीतरी बघूया, अजून काय बघायला भेटतं ते. हिप्पो बघायला भेटतील. आणि हा बघा एक हिप्पो बाहेर आलाय पाण्यातून, आता बघू शकता विशाल असा हिप्पो. खूप सारे कावळे त्याच्या पाठीवर बसून बसले आहेत. आणि एक इकडे तुम्हाला पाण्यात दिसेल हिप्पो, दुसरा क्लिअर दिसेल दोन्ही हिप्पो, एक पाण्यात आहे आणि एक बाहेर आहे हिप्पो. असे दोन हिप्पोज. आपण हिप्पोच्या इकडून बाहेर जाऊया. इकडे तुम्हाला माकड हे दिसेल, तर माकड बघूया आपण. ते वरती तुम्हाला दिसेल बघा बसलेला माकड एक, असा माकड आहे. इकडे अजून तुम्हाला दोन तीन माकडं दिसेल बसलेली. जाळी दोन तीन जाळ्या लावल्यामुळे तुम्हाला काही दिसणार नाही आत. तर दोन तीन प्रकारचे इकडे माकडं दिसतील तुम्हाला.
ऊन येत असेल बघ.
वर पण तुम्हाला दिसतील माकडं, पाच सात माकडं, पण इथे जाळी असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही काही.
चला तर मग आता आपण माकडं बघितले, आता जाऊया आणि दुसरीकडे बघूया अजून काय आपल्याला दिसतं. तिकडे वाघ आहे, तो वाघ बघूया. इथे तुम्हाला वाघ बघ बघायला पण भेटेल. आता वाघ आहे इकडे, या काचेच्या पिंजऱ्यामध्ये तुम्हाला वाघ बघायला भेटेल. वाघ बघून आलो, वाघ पण पिंजऱ्यात आत बसला आहे. आता इथे इथे पण जो प्राणी आहे तो पण इकडे नाही आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊया. प्राणी आहेत जे आतमध्ये जाऊन बसतात तर आपल्याला काही दिसत नाही. समोरच तुम्हाला तरस, हायना आणि बिबट्या. इकडे तुम्ही बघू शकता जे बिग फाईव्ह ॲनिमल्स आहेत त्यापैकी एक असलेला हायना झोपला इकडे. हायना आत. बिग फाईव्ह जे ॲनिमल्स आहेत, हायना, लेपर्ड, बफेलो यांच्यापैकी असलेला हायना झोपला इकडे आत. तर आता तो बिबट्या आहे, तो बिबट्याला बघूया आपण. तर इकडे तुम्हाला बिबट्या दिसेल, पण तो झाडाच्या पाठी असल्यामुळे आपल्याला दिसणार नाही. तिथे पण तुम्हाला बिबट्या एक दिसेल बसलेला आत पिंजऱ्याचा, आणि दुसरा इकडे आहे, तो पण आत झोपला इकडे, बघू शकता तुम्ही. दोन्ही बिबट्या आराम करतायत. ते प्राणी सगळे तिघे पण हायना आणि दोन बिबट्या आहेत, ते दोघं पण झोपलेत, तर काय फायदा नाही ते झालाय. तिघं पण मस्त गाढ झोपलेत. तिकडे आता वाघ बघूया आपण जाऊन, वाघ दिसतो का परत आपल्याला. आता वाघ आहे तर आता वाघ बघूया आपण. बघू शकतो इकडे वाघ झोपलाय, इकडे पाठी
कैसे सो रहे हैं पापा?
खूप लांब झोपला. हायना, बिबटा सगळे झोपले, तर एक पण प्राणी जागा नाही, सगळे प्राणी झोपले. तर आता इकडे बघूया आपल्याला इकडे काय दिसतं. ते तुम्हाला भालू बघायला भेटेल, तुम्ही भालू बघू शकता इथे.
येते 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 येते, थांब जरा.
भालू आहे तुम्हाला बघायला भेटेल. मोस्टली सगळे पक्षी जे आहेत प्राणी संग्रहालयातले ते झोपलेत. बिबट्या बिबट्या झाला, वाघ झाला, हायना झाला, आता भालू होता तो पण पाठीच होता. तर खूप सारे प्राणी तर तुम्हाला तुमचा लक असेल तरच तुम्हाला दिसतील, या ते पाठी बसलेले या झोपलेले असतात. तर मोस्टली आपल्याला जर प्राणी बसलेले या झोपलेले दिसतात. आता पुढे बघूया आपल्याला काय दिसतं. आणि ही जी झाडं आहेत ती सगळी झाडं खूप जुनी जुनी झाडं आहेत आणि त्यावर झाडांवर तुम्हाला त्या झाडांचं कोणतं झाड आहे ते पण दिसेल. हे हे बघा, हे बॉटल ब्रश करून हे झाड आहे. तुम्हाला पिंजरे दिसतील खूप सारे. इथे तर सध्या तरी काही नाही आहे. तर इथे बोर्ड लावले त्याला I am coming soon, कोणते ना कोणते नवीन प प्राणी या पक्षी इकडे येतील. पिंजरे आहेत तर कमिंग सून, इथे जंगलाचा राजा सिंह लवकरच येणार आहे असं आहे ह्या केजमध्ये पिंजऱ्यात. तर आता आपण पुढे जाऊया आणि बघूया. तिथे एक तोफ ठेवली आहे, बघू शकता जुन्या काळातील इंग्रजांच्या काळातील तोफ असेल अशी. आणि आतमध्ये काही प्राणी होते पण सध्या ते बंद केलं आहे इकडे. इथून आत जायला असं नाही. आत खूप सारे प-, पहिले पक्षी आणि होते पण आता सध्याला ते बंद आहे. तर आता आपण परत एंट्री गेटवर आलोय, सगळं फिरून एक्झिटवरच आलोय. तर ही आजी आजूबाजूला तुम्हाला दिसत आहेत ही खूप जुनी अशी झाडं आहेत. काय काय झाडं तिथं शंभरी पार केलेली जी झाडं आहेत. तर आता आपण बाहेर जाऊया कारण की खूप काही इथे बंद पण आहे सध्या प्राणी संग्रहालयात. हत्ती खूप काही बंद आहे, जसे की हत्ती बित्ती जे पहिल्या हत्ती आणि बघायसारखे होते पण इथं आता हत्ती नाही आहेत. काही प्राणी आहेत ते झोपलेत, काही प्राणी आहेत ते आत जाऊन बसलेत, त्यामुळे, अ, जास्त प्राणी तर आपल्याला दिसत नाही आहेत. ब्लॉग वीर जिजामाता उद्यान मुंबई झूचा आपण इथेच संपूया आणि भेटूया पुढील अशाच एका नवीन ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या एक था traveller या यूट्यूब चॅनलला. आणि भेटू नवीन अशाच एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care guys, bye.